नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील नांदवण परिसरात महाराष्ट्र औद्योगिक विकास निगम अर्थात एम I D सीचे काम सुरू आहे. यासाठी एम I D C मार्फत जमीन अधिग्रहणाचं काम सुरू आहे. परंतु काही भागात जमीन अधिग्रहण केलेली नसताना जबरदस्तीनं एम I D सीकडून तिथं काम करण्यात येत आहे. एम I D C मार्फत सुरू असलेल्या कामाला विरोध दर्शवत आज सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभाचे कार्यकर्ते व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सदर कामाला स्थगिती द्यावी अशी मागणी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी कामाची चौकशी करण्यात येईल, तोपर्यंत कामाला स्थगिती देण्याचं सांगितलंय.
आज माननीय अ, जिल्हाधिकारी साहेब अ, मॅडम यांना भेटण्यासाठी आलेलो होतो. काल अ, नवापूर तालुक्यात नांदवण गाव शिवारामध्ये जे एम I D C आलेले आहे, त्या एम I D सीसाठी रस्त्यासाठी जमीन अधिग्रहण जबरदस्तीने सुरू आहे. अ, सार्वजनिक बांधकाम विभागाने जी मंजुरी दिलेली होते तीन किलोमीटर पाचशे पंच्याहत्तर, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. परंतु आमची सत्तर गट नंबर जमीन ही अ, पाली फिल्मस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या समोर असल्यामुळे जबरदस्तीने त्या जमिनीमध्ये काम सुरू अस- असल्यामुळे काल आम्ही विरोध केला. परंतु आज असं कळालं आहे की आम्ही इकडे निघून आल्यानंतर तिथं लाठीचार्ज झाला. म- एका महिलेला आणि तीन पुरुषांना अ, लाठीचार्ज केलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही तक्रार केली आणि सदर जे परवानगीचे अ, आदेश दिलेले होते ते चौकशी करण्यासाठी चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. या चौकशी समितीनंतर अ, अंतिम निकाल दिला जाणार आहे. जर अ, आमच्या बाजूने निकाल दिला नाही तर तर आम्ही अ, वरच्या लेवलला जाऊ. तोपर्यंत काम सुरू असलेलं काम स्थगित करण्यात आलेलं आहे.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.